जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव व बहुतांश गावात कपाशीवर बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्याने ऐन दिवाळीच्या तोंडावर शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. सध्यास्थितीत हवामानात बदल झाल्याने कापूस पिकावर बोंडअळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी संकटात सापडले आहेत. सुरुवातीला अतिपावसामुळे कपाशीची बोंडे काळे पडून कापसाचे नुकसान झाले. कापूस वेचणी केल्यानंतर वेचणीची मजुरी आणि व्यापाऱ्यांनी पडक्या भावात कापूस खरेदी केल्यामुळे शेतकरी हतबल झाला आहे. सद्यस्थितीत कापूस पिकावर बोंडअळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकऱ्यांवर दुहेरी संकट आले आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसारखी कापूस उत्पादक शेतकऱ्यांची स्थिती आहे. कपाशीवरील निम्म्यापेक्षा जास्त बोंडावर बोंडअळीचा प्रादुर्भाव झाल्याने उत्पन्नात घट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यात अतिवृष्टी होऊनही महसूल व कृषी विभागाने अहवाल निरंक पाठविल्याने राज्य शासनाने देऊ केलेली शासकीय मदत तोडकी का असेना, परंतु संग्रामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांवर शासकीय मदतीपासून वंचित ठेवल्याची ओरड होत आहे. कपाशीवर बोंडअळीचा वाढता प्रादुर्भाव पाहता 2-3 वेचणीतच उलंगवाडी करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. बोंडअळी आल्याने कापसाचे बोंडे फुलून येत नाही, त्यामुळे महिला मजुरी वेचणी करण्यास येत नाही. बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कृषी संचालकाच्या व स्वतःच्या अनुभवानुसार रासायनिक फवारणी करूनही बोंडअळी कपाशीवर कायम असल्याने बहुतांश शेतकऱ्यांनी कपाशीवर तणनाशक रासायनिक फवारणी केली. त्यामुळे बोंड सडत असल्याने कापूस उत्पन्नात घट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कृषी विभागाने शेतकऱ्यांना मार्गदर्शन, शासनाकडून ठोस उपाययोजना व मदतीसह पीक विमा मदत देऊन दिलासा देणे गरजेचे आहे. MCN news करिता गजानन सोनटक्के, सुनगाव.